हा आहे ड्रोन, याचं नाव आहे E88 Pro Max. हा ड्रोन असा चालू करतात. Battery press, light blinking आहे याची. आता याच्यामध्ये मी वायफायचं ऑन केलेलं आहे आणि याचं जोपर्यंत नाव येत नाही तोपर्यंत वेट करायला लागेल, पण आपण तोपर्यंत हा रिमोट ड्रोनला कनेक्ट करून घेऊ शकतो. या ड्रोनला मी केलेलं आहे रिमोटनी कनेक्ट आणि नाव पण आलेलं आहे ड्रोनचं. सर हे चेकिंग होत आहे अजून. अजून झालेलं नाही आहे, जरा थांबायला लागेल. आता झालेलं आहे. Close all. मी गेलेलो आहे ॲपमध्ये ड्रोनच्या. आता ड्रोन हा थोड्या वेळात उडेलच. हा ड्रोनचा कॅमेरा, या ड्रोनला दोन कॅमेरे आहेत आणि याला रेसिंग मोड पण आहे, ऐकू शकतात. हा आवाज फुल स्पीडचा आहे, दोन आवाजाला हा मीडियमचा आहे आणि हा सगळ्यात स्लोचा आहे. पण मी रेसिंगवर खेळणार आहे हा. आणि हा आहे याचा कॅमेरा. आता मी या ड्रोनला उडवतोय.